2025 आष्टा नगर परिषदेचे निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. त्या संदर्भात आपल्याकडं दादांचे चिरंजीव आलेले आहेत आणि त्यासना आपण विचारणार आहे की तुमचं व्हिजन काय आहे?
नमस्कार. आज ज्या पद्धतीनं आपल्या सर्वांना माहिती आहे की 2025ची त्या ठिकाणी निवडणूक नगरपालिकेची लागलेली आहे. तर आमचं तुम्ही जशा पद्धतीनं विचारलं की पुढचं विजन काय असणार आहे, हे तुम्हाला येत्या काही दिवसात कळेलच. पण ज्या पद्धतीनं विलासराव शिंदे साहेबांनी आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एक चांगला आष्टा शहरासाठी विकास त्या ठिकाणी केला, घरकुल बांधली आणि विरोधकांच्या मनामध्ये काहीतरी त्यांना टोचते की मी 2-3 व्हिडिओ त्या ठिकाणी बघितले की घरकुलावरती कोणतरी काहीतरी बोलते, काहीतरी वेगळे उच्चार त्या ठिकाणी निघत आहेत. पण विलासराव शिंदे साहेबांनी जे आष्टा शहरामध्ये ज्या पद्धतीनं घरकुल त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना ज्यांना घरं नव्हती त्या ठिकाणी स्लॅबची घरं बांधून दिली, मुस्लिम समाजाला घरकुल निर्माण करून दिलं, बरेच पद्धतीनं त्या ठिकाणी विकास आष्टा शहर विकास आघाडी जयंतराव पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि विलासराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. आणि पुढचा विजन हा आमचा एकच राहणार आहे, विकास हा आष्टा शहर विकास, आष्ट्याचा विकास झाला पाहिजे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आणि ना की कोणाच्या तरी सांगण्यावरून काहीतरी वेगळं आष्टा शहराला वळण त्या ठिकाणी लागणार नाही, ही त्या आम्ही गॅरंटी घेऊन आष्टा शहराचा विकास एकत्रितपणाने जयंत पाटील साहेब आणि वैभवदादा आता येत्या पुढच्या काळामध्ये विकास कामांसाठी एकत्रित येऊन ही इलेक्शन आपण पार पाडणार आहे. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.